नमस्कार. इथे व्यंकटला पकडण्यासाठी आकाश आलेला असतो, पण सगळं उलटंच होतं. व्यंकट ज्या गोडाऊनमध्ये असतो त्या गोडाऊनमध्ये आकाश आलेला असतो. आकाश आता व्यंकटच्या जाळ्यात फसलेला असतो. आता व्यंकट म्हणतो, आकाश तू आता इथून बाहेर पडूच शकत नाहीस, तू माझ्या जाळ्यात आता अडकला आहेस, तुझा आता मी जीव घेणार, तुझा मी खेळ संपवणार. अरे मला शोधतोस काय, माझ्याकडून पुरावे मागतोस काय? अरे ते तुला कधीच मिळणार नाही, मी तुला कधीच हे सर्व सत्य सांगणार नाही. अरे मला त्यासाठी भरपूर पैसे मिळाले आहेत, माझा जीव गेला तरी चालेल, पण मी तुला सत्य सांगणार नाही. तेवढ्यात आकाश म्हणतो, तुला सांगावंच लागेल, तू कसा नाही सांगतो ना ते मीच बघतो, तुझ्याकडनं सत्य वधून घेण्याचे माझ्याकडे भरपूर मार्ग आहेत. तेव्हा लगेच रागाने व्यंकट हा आकाशवर बंदूक धरतो आणि म्हणतो, जास्त बोलू नकोस हा, इथेच तुझा भेजा उडवेन. आणि दोघांच्या मध्ये झटापट होते. तर इकडे भूमी ही टेन्शनमध्ये असते, कारण आकाशचा फोन लागत नसतो. बराच वेळ झाला तरी आकाश घरी आलेला नसतो, म्हणून आकाशला शोधण्यासाठी भूमी ही निघालेली असते. भूमी ही प्रशांतला फोन करून बोलावते. प्रशांत देखील येतो. प्रशांत आणि भूमी आकाशला शोधण्यासाठी निघालेले असतात. प्रशांत म्हणतो, ताई मी भाऊजींचा फोन ट्रॅप करतो, आपल्याला त्यांच्या फोनचं लोकेशन कळेल, आपण तिथे जाऊया. लगेच भूमी म्हणते, हा कर. भूमी खूपच घाबरलेली असते. मग प्रशांत आकाशचा मोबाईल ट्रॅप करतो आणि त्यांना लोकेशन सापडतं. भूमी आणि प्रशांत मग त्या लोकेशनवर जातात आणि तिथे जाऊन बघतात तर काय, ते गोडाऊनचं लोकेशन असतं. भूमी विचार करते की आकाश इथे का आला असेल, तो तर मित्राच्या घरी गेला होता ना, मग इथे का आला असेल? आकाश हा नक्कीच व्यंकटला शोधायला आला असेल. आणि समोर बघतात तर व्यंकट आणि आकाशची झटापट चालू असते. ते बघून प्रशांत आणि भूमीला मोठा धक्काच बसतो. दोघेही बाजूला लपतात आणि बघत असतात. तेव्हा भूमी म्हणते, प्रशांत आपल्याला काहीतरी करून आकाशला इथून वाचवलंच पाहिजे. मी पोलिसांना इथे फोन करून बोलावते, तू लगेच व्यंकटच्या डोक्यात काहीतरी मागून दांडका घाल. भूमी ही पोलिसांना फोन करते आणि इथे प्रशांत जाऊन व्यंकटच्या मागे डोक्यात दांडका घातल्यामुळे तो खालीच कोसळतो. डोक्याला हात लावून तो खाली कोसळलेला असतो. तेवढ्यात भूमी समोर येते आणि ती पडलेली बंदूक हातात घेते आणि म्हणते, व्यंकट तुझा खेळ संपला आता, आकाशला मारतोस काय तू? आकाश म्हणतो, भूमी प्रशांत तुम्ही दोघं इथे, तुम्ही इथे कसे काय? भूमी म्हणते, ते तुला नंतर सांगते, पण हा माणूस कोण आहे आणि हा तुझ्यावर गन रोखून का उभा होता? नक्की काय झालंय आकाश? आकाश मग शेवटी भूमीसमोर तोंड उघडतो आणि सांगतो, अगं याच माणसाने तुला त्या दिवशी किडनॅप केलं होतं, म्हणून मी याचा शोध घेत होतो आणि शेवटी मला हा सापडला. मी ह्याला हेच विचारतो आहे की कोणाच्या सांगण्यावरून तू भूमीला किडनॅप केलंस, त्या व्यक्तीचं मला नाव सांग. पण हा काही तोंड उघडतच नाहीये, हा सत्य सांगतच नाहीये. तेव्हा भूमी म्हणते, कसा नाही सांगणार, आता तो बरोबर सांगणार. तेव्हा व्यंकट घाबरतो आणि तेवढ्या तिथे पोलीस येतात आणि पोलीस व्यंकटला पकडतात. पोलीस म्हणतात, मॅडम, सर, तुम्ही नका काळजी करू. ह्याच्याकडून सत्य कसं वधून घ्यायचं ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. थर्ड डिग्री दिली ना तर हा असं फटाफट सगळं सत्य ओकेल. ते ऐकून आता व्यंकट घाबरतो. व्यंकट आकाशच्या पाया पडतो. प्लीज प्लीज असं करू नका, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, मी सर्व सत्य सांगायला तयार आहे. व्यंकटने त्या व्यक्तीचं नाव सांगताच आकाशला आणि भूमीला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.